शेतकरी मित्रांनो, जसं की आपण चर्चा केली होती की या वर्षीचं नियोजन करताना रब्बीचं खास करून गहू, हरभरा आणि मका याविषयीच आपल्याला पीक निवड करायची. बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याच्यावर हरभऱ्याची निवड केली, काही शेतकऱ्यांनी गहू या पिकाची निवड केली आणि काही शेतकऱ्यांचा अनुमान आहे की मक्काचं उत्पादन ते घेणार आहे. मित्रांनो, या सगळ्या पिकांबद्दल रब्बी हंगामात अवश्य आपण माहिती घेणार आहोत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून गहू या पिकाविषयी आपण बोलूया. गव्हाचं भरघोस उत्पादन घ्यायचं, क्षेत्र कमी लागवड करून जास्त उत्पादन घ्यायचं, या अनुषंगाने आपण नियोजन किंवा त्यावर चर्चा करूया. मित्रांनो, तुमचं स्वागत, मी तेजस कोल्हे तुमचं स्वागत करतो Lokshivarच्या या गहू पिकाविषयीच्या व्हिडिओमध्ये. आज माझ्यासोबत आहेत प्रथमेश.
नमस्कार.
मित्रांनो, Lokshivarच्या चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला काय विसरू नका, कारण पिकांच्या माहितीचं नवनवीन जे काही नियोजन आहे तर ते आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकतो आणि ते तुमच्यापर्यंत आणण्याचा आमचा उद्देश असा आहे की आपल्याला खर्चात बचत करून चांगलं उत्पादन घ्यायचं आणि जे काही हा एक प्लॅटफॉर्म आहे की जिथं आपण आपल्या कमेंट किंवा आपले जे काही काय म्हणतो ना मत आहेत ती मांडू शकता, त्याचा इतर शेतकऱ्यांनाही उपयोग होईल आणि इतर शेतकऱ्यांचे जे काही अनुभव आहेत तेही तुमच्या कामाला येतील.
हं.
अशा पद्धतीने आपण हा प्रयत्न, एक छोटासा प्रयत्न करतोय. आतापर्यंत तुम्ही त्याला खूप चांगली दाद दिली, याही पुढे तशीच दाद किंवा तसंच पद्धतीचा आशीर्वाद आम्ही अपेक्षित करतो. तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या या टॉपिककडे की गहूचं नियोजन करायचे. प्रथमेश सर, गव्हाचं वाण निवड करत असताना काय गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टीवर आपण जोर दिला पाहिजे, तर त्याविषयी पहिलं थोडक्यात बोलूया.
बरोबर. अ, ते जसं तेजसने सांगितलं की गव्हाचा वाण निवडताना आपण कुठल्या गोष्टीचा विचार करतो, तर अ, नेहमी आपण बघितलं की सगळ्यात पहिल्यांदा जे आपण बनवतो ना ते चपाती कशी येते बाबा गव्हाची, गव्हाची चपाती चांगली येते का, टेस्ट चांगली आहे का, आणि त्याच्यामुळेच कुठं ना कुठं अ, आपल्या सग अ, महाराष्ट्रामध्ये लोकवन ही व्हरायटी जी आहे ती फार प्रचलित आहे.
हो. हो. <laughs> खूप चालले, बरोबर.
का? कारण त्याची चपाती चांगली बनते, चपातीची खायची जी त्याची चव आहे ती चांगली बनते, जी चपाती आहे ती लालसर होत नाही आणि त्याच्यामुळं त्याला चांगल्या पद्धतीची डिमांड असते.
हो. हम्म.
आणि ज्या पद्धतीनं कंझ्युमर मार्केट आहे म्हणजे जे लोक विकत घेतात गहू त्यांच्यापर्यंत हा ब्रँड पोहोचलेला आहे आणि ते सुद्धा दुकानात विचारताना लोकवन आहे का असं विचारतात आणि त्यामुळे कुठं ना कुठं आपल्या शेतकऱ्यांना त्याला विकायला मदत होते.
हम्म. असं विचार,
ज्यावेळी आपण गव्हाच्या अजून दुसऱ्या वाणांची चर्चा करतो त्यावेळी शिरोही असेल, एकवीस एकोणनव्वद असेल, हे सुद्धा वाण तेवढ्याच पद्धतीचे प्रचलित आहेत की ज्या, ज्या ठिकाणी तुम्हाला गव्हाची जी आहे किंवा जी चपातीची क्वालिटी आहे ती चांगली येते.
बरोबर. हम्म.
पण ज्यावेळी आपण गहू लावतो तर गव्हाचा जो वापर आहे तो फार वेगवेगळ्या पद्धतीने भारतामध्ये केला जातो किंवा जगामध्ये केला जातो. जसं काही लोक मैदा बनवण्या बनवण्यासाठी वापरतात, काही लोक रवा बनवण्यासाठी त्याचा वापर, इंडस्ट्रियल वापर केला जातो.
हम्म, हम्म. इंडस्ट्रियल यूज. हम्म, हम्म.
आणि त्यामुळे मला वाटतंय जर आपण अशा पद्धतीनं जर विचार केला की आपल्याला उत्पन्न वाढवायचंय तर आपल्याला त्याच्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीचं व्हरायटीचं सिलेक्शन करता येऊ शकतं. आणि त्याच्यामुळे ज्या आत्ता ज्या नवीन व्हरायटीज आहेत मार्केटमध्ये, जसं आता तुम्ही महिकोची मुकुट घेतली किंवा जर अंकुरची केदार घेतली किंवा जर तुम्हाला जर हायब्रिड गहू लावायचा असेल तर महिकोची प्रथम सत्तर सत्तर जी व्हरायटी आहे ती घेतली, तर ह्या सगळ्या व्हरायट्यांमध्ये कुठं ना कुठं जास्त उत्पादन देण्याची क्षमता आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि ती का आहे कारण या रिसर्च व्हरायटी आहेत. रिसर्च व्हरायटी म्हणजे काय असतं, अ, मोठ्या क्षेत्रावरती गहू लावला जातो आणि त्याच्यामधून जी चांगली झाडं आहेत, जास्त उत्पादन देणारी झाडं आहेत, ती सिलेक्ट करून त्याच्यानंतर मल्टिप्लिकेशन केलं जातं, जेणेकरून आपल्याला पर एकरी जास्त उत्पादन मिळू शकते.
हम्म, हम्म. बरोबर, अगदी बरोबर.
आणि म्हणून ज्यावेळी आपल्याला अ, कुठलीही व्हरायटी लावायची ह्याचा विचार करा की आपण चांगल्या रिसर्च व्हरायटीचा उपयोग केला पाहिजे, जेणा जेणेकरून आपलं पर एकर उत्पादन वाढेल.
प्रथमेश सरांकडून आपण जाणून घेतलंय की आपल्याला व्हरायटी निवडायची तर काय क्रायटेरिया आहे.
बरोबर.
मित्रांनो, त्याच्या आधी माझा तुम्हाला सल्ला असा आहे की आपण नियोजन किती करणार आहे हेही आपण बघितलं पाहिजे.
बरोबर.
बऱ्याच वेळा असं होतं की आपण बाजारात किंवा आपण दुकानात फिरत असतो की मला अमुक अमुक आमच्या नातेवाईकांनी किंवा मित्रांनी सांगितलं हा वाण चांगला आहे म्हणून तो मिळतोय का, तो मिळतोय का, आणि त्यासाठी आपण फिरत असतो, तो वाण आणायचा प्रयत्न करतो.
हं.
तर मित्रांनो, ते करण्यापूर्वी पहिलं त्या वाणाला अपेक्षित नियोजन काय, म्हणजे जसं प्रथमेशने उल्लेख केला की प्रथम सत्तर सत्तर ही हायब्रिड जाते, त्याच्यानंतर मैकोच कंपनीची मुकुटे ही रिसर्च आहे, आणि त्याच्या खालोखाल मग बाकीच्या जाती आहेत जे तुम्ही लोकवन किंवा बाकीच्या करता.
बरोबर. बरोबर.
मग तुम्हाला जर उत्पादनाची अपेक्षा खूप चांगली आहे तर त्यासाठी तुम्हाला नियोजन पण तसंच करावं लागेल.
बरोबर, बरोबर.
मग तुम्ही हायब्रिडकडे जाऊ शकता, मुकुट सत्तर सत्तर लावू शकता, प्रथम सत्तर सत्तर लावू शकता.
बरोबर.
जर तुमचं त्याच्यापेक्षा थोडं कमी नियोजन आहे, नियोजनाचा अर्थ काय की तुम्ही पाणी वेळच्या वेळी दे द्यावं, तुम्ही खतांचे दोन कमीत कमी डोस द्यावेत आणि तुमची जमीन ही काळवट किंवा चांगल्या काय म्हणतो ना दमदार असावी.
हं.
हे दोन तीन जर गोष्टी असतील तर तुम्ही त्या हायब्रिडकडे जा. त्याच्यापेक्षा थोडीशी जमीन जरा मध्यम आहे आणि तुम्ही एखादंच खताचं नियोजन करताय, पाणी पण आपण देण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आधार म्हणजे काय म्हणतो ना बोरवेल वगैरे जिथं शाश्वती कमी आहे तर तिथं आपण दुसऱ्या ज्या रिसर्च आहे त्यांचा वापर करू शकतो. आणि जिथं जमीन आपली मध्यम आहे परंतु पाण्याचं शाश्वती नाही, जी काय पावसाची ओले त्याच्यावर आपण गहू केलाय आणि एखादं दुसरंच पाणी देणार आहे किंवा दोन फार फार तर तीन पाणी देणार, तर त्या परिस्थितीमध्ये जे आपले रेग्युलर ओपी वान आहेत जे की एकवीस एकोणनव्वद असेल किंवा बाकीच्या ज्या काय असतील त्यांचा आपण उपयोग करू शकतो. तर ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. आणि याच्यानंतरचा माझा दुसरा सल्ला असा आहे की आता आपण क्षेत्र जास्त करण्यापेक्षा क्षेत्र कमी करा, पण उत्पादन त्या जास्त क्षेत्राचं घ्या.
हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे जिथे एक एकर करायचंय तिथं अर्धाच एकर करा, पण एक एकरचं उत्पादन घ्या. जिथे दोन एकर करायचंय तिथे एकच एकर पेरणी करा, पण दोन एकरचं उत्पादन घ्या. ते कसं शक्य? तर मित्रांनो, गहू या पिकाला एकतर तुम्ही वाण निवडला, तुम्ही तुमचं नियोजन चांगलं केलं, थंडी हा एक चांगला फॅक्टर आहे की जो काय म्हणतो नैसर्गिक फॅक्टर आहे, जितकं चांगली थंडी तितकं तुमचं उत्पादन चांगलं.
हं. चांगलं. बरोबर.
मग आता ती नैसर्गिक रचना किंवा त्या हंगामात आपण गहू योग्य वेळेला जर पेरणी करतोय, म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो वेळेवरची पेरणी, तर ती जर आपण करतोय तर आपण बाकीच्या दोन तीन गोष्टी जर साधल्या ना मित्रांनो तर प्रचंड असं उत्पादन आपण गव्हात घेऊ शकतो.
बरोबर.
आणि अगदी म्हणजे काय म्हणतो ना डबलचा फरक आपण तिथं मिळवू शकतो आणि तो मिळवणे फक्त गहू पिकात शक्य आहे, म्हणून आपण त्या अनुषंगाने नियोजन करूया.
बरोबर.
प्रथमेश यांनी जसं सांगितलं की दोन तीन वाण, त्यानंतर अजित एकशे दोन असेल, बाजारामध्ये श्रीराम तीनशे तीन एक चालतो, त्यानंतर अंकुरचा केदार एक चांगला बाजारात चालतो.
हे काही हे काही वाण आहेत, तर याचाही आपण विचार करू शकता, याची पेरणी आपण करू शकता. आता गहू लागवड करायची तर कशी करायची त्याविषयी आपण बोलूया.
अ, तेजस, मी तुला मी तुला त्याच्या आधी थांबवेन.
हा हा
गहू लागवड करायची तर कधी करायची हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे.
हा महत्वाचा प्रश्न.
कारण अ, आपण आता जर ह्या वर्षीचा हवामानाचा अंदाज घेतला तर सप्टेंबर महिना संपला तरी आपल्याकडे पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडलाय आणि त्याच्यानंतर निसर्गाचा नियम आहे तुम्हाला ऑक्टोबर हीट येणार आहे.
हो हो
आणि जर आपण गव्हाची लागवड जर लवकर केली तर कुठे ना कुठे जे गव्हाला थंडीचं वातावरण पाहिजे फुटवे निघण्यासाठी ते त्याला मिळत नाही.
ते मिळत नाही.
आणि त्याच्यामुळं गव्हाची लागवड कधी करायची हा ह्या वर्षीचा मोठा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचा आधी पण उत्तर घेऊया.
हा जी ऑक्टोबर हीट आहे ती संपून गेल्यानंतर आपण नोव्हेंबरच्या अगदी पहिल्या आठवड्यात जितकं लवकर शक्य तितकं करायची.
हं. बरोबर, बरोबर,
कारण का तर गेल्या वर्षीचा अनुभव थंडी जास्त दिवस टिकली नाही.
बरोबर,
मग थंडी किती दिवस टिकते? नियमाने दोन तीन महिने खूप चांगली थंडी टिकायला पाहिजे, ते टिकत नाही.
बरोबर,
आपल्याकडं जानेवारीपर्यंत चांगली थंडी टिकते दरवर्षीचा अनुभव, पण गेल्या वर्षी तसं झालं नाही, उन्हाळा लवकर आला.
हं. हं. बरोबर,
याही वर्षी तशी अपेक्षा आहे, थंडी पडेल चांगली, पाऊस चांगला पडला म्हणजे थंडी पडेल, परंतु त्याचे दिवस कमी असतील असं गृहीत धरून नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला नियोजन करावं लागेल आणि मग आपल्याला त्या थंडीचा चांगला फायदा उचलता येईल आणि त्यातून आपल्या गव्हाचं उत्पादन आपल्याला वाढवता
बरोबर, बरोबर. जर आता समजा आपण नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात केली, गव्हाचं जे यशाचं दुसरं आहे गुपित आहे ते मला वाटतं कुठं ना कुठं त्याच्या फुटव्यात आहे.
येईल. हम्म. फुटवे,
आणि त्याचे फुटवे कसे काढायचे, त्यासाठी लागवड कशी करायची हे फार महत्वाचं आहे. कारण कसं होतं, आधी आपण पाबरीने जेव्हा गहू पेरतो तेव्हा चाळीस किलो प्रति एकर गव्हाचं बियाणं टाकतो, पण कुठं ना कुठं चाळीस एकर झाल्यानंतर तुमचा जो गहू आहे तो एक शिवडी होतो, फक्त त्याला एकच वरचा काडी येते आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठं त्याचं उत्पन्न कमी होतं.
बरोबर बरोबर, हां हो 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 काडी येते, हां
पण जर गव्हाचं आपल्याला जर चांगलं उत्पन्न काढायचं असेल तर मला वाटतंय
फुटव्यांवर काम केलं पाहिजे.
फुटव्यांवरती काम केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी तेजस काय सल्ला देशील तू?
गव्हाचे फुटवे वाढवायचे तर जसं प्रथमेशने वाण सांगितलं हायब्रिड जो मैकोचा आहे, तर तो हायब्रिड वाण जर आपण निवडत असाल सत्तर सत्तर तर तो टोबूनच लावला पाहिजे.
बरोबर,
टोबून लावायचा नियम असा आहे की आपली ही जी तीन बोट आहे याच्यामध्ये जेवढं बी बसतं म्हणजे साधारण चार ते पाच दाणे बसतात, ते चार पाच दाणे आपण टोबून लावले पाहिजे.
हं.
सरी वारंब्यावर लावा, अगदी सपाट वाफ्यावर लावा किंवा गादी वाफ्यावर लावा, ते तुम्ही केलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाले हे एवढं कसं शक्य आहे, तर आपण पहिलंच बोललो दोन एकर नाही करायचं, आपल्याला एकच एकर करायचं, एक एकर नाही करायचं, आपल्याला अर्धाच एकर करायचं, पण उत्पादन बंपर घ्यायचं.
बरोबर, बरोबर, बरोबर,
तर हा पहिला क्रायटेरिया. जर हा वाण नसेल आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही हायब्रिड व्यतिरिक्त जर वाण लावत असाल तर मग तिथं तुम्ही पेरणी सीड ड्रिल जे ट्रॅक्टर चलित आहे, पाभार शक्यतो मी रिकमेंड करणार नाही, कारण का पाभाराने परत एकदा संख्या जास्तच जाणार आहे.
बरोबर आहे.
ट्रॅक्टर चलित जे आहे तर तिथं तुम्ही नियोजन करा आणि वीसच किलो बियाणं पेरा, जे की संशोधित जाती आहेत, मग ती अजित एकशे दोन असेल, श्रीरामची तीनशे तीन असेल किंवा आपल्या काय म्हणतो ना अंकुर केदार असेल, यासारखे वाण असेल, हे वीसच किलो पेरणी करा.
बरोबर, हं.
हे वीस किलो पेरणी केल्यानंतर आता तुम्हाला फुटव्यांवर काम करायचं.
बरोबर,
मग पेरणीच्या आधी आपली जमीन जर चांगली ओलसर असेल तर आनंद आहे, कारण आता पावसाचं वातावरण आहेच, पण जर नसेल तर ओलवून घ्या आणि जसा वापसा येईल रोटावेटर मारून तुम्ही पेरणी करा.
हं.
पेरणी केल्यानंतर त्याला पाणी द्या.
आणि जेव्हा गव्हाची उगवण चालू होईल, सगळे उगवण शंभर टक्के उगवण झाल्यानंतर पहिलं काम करा की फार नाही तर पंधरा ते वीसच किलो युरिया आपण फोकून द्या आणि परत एकदा पाणी भरा.
हं. बरोबर.
युरिया आणि पाणी हे दोन जर तुम्ही दिले तर नत्र युक्त जे खत आहे तर त्याच्यामुळे फुटव्यांचं प्रचंड प्रमाण वाढेल. मित्रांनो, फुटव्यांचे दोन तीन फायदे. प्रथमेशने सांगितलं की फुटव्यांमुळे आपल्याला लोंब्या जास्त मिळतात, हा एक फायदा आहे, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन वाढतं.
बरोबर.
पण दुसरा एक फायदा आहे, फुटव्यांमुळे झाड इतकं सशक्त बनतं, त्याची मुळी तितकी चांगली खाली बनते आणि ते झाड पडत नाही, कलत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि पुढे जाऊन जो गहू कलण्याचं किंवा पडण्याचं जे झडण्याचं प्रमाण आहे तर ते तिथं आपल्याला टाळता येतं.
हं. बरोबर.
त्यासाठी हे फुटवे वाढवा. फुटवे वाढवताना दोन झाडामधलं अंतर वाढवायचं आणि ते अंतर वाढवण्यासाठी बियाण्याचा दर कमी करायचा आणि तो बियाण्याचा दर कमी साधण्यासाठी आपण ट्रॅक्टर चलित यंत्राचा वापर करायचा. पाभार शक्यतो टाळायची, जर पाभार टाळणार असेल तर काय म्हणतो ना, उथळ पेरायचं, जास्त दाटी करायची नाही.
बरोबर. अ, आणखीन अ, एक अ, त्याच्यामध्ये मी ॲड करेन, जसं तेजसनं सांगितलं, जर तुम्ही हायब्रिड वाण लावणार असाल तर तीन बोटाच्या अ, बी बसेल तेवढं टाकायचंय.
मध्ये जेवढे बी बसतं,
जर तुम्हाला संशोधित वाणाचं जर अ, टोकन पद्धतीने लावायचं असेल तर ती तीन बोटं चार बोटं करायची आणि त्यात जेवढं बी बसेल तेवढं आपल्याला टोकायचंय.
हो हो, आणि ते पण करू शकतो, ते करू शकतो.
पण तेजस त्याच्यामध्ये अंतर किती ठेवलं पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पन्न मिळेल?
ज्यावेळेस टोकन पद्धतीने करतो, जर तुम्ही सरी काढलेली असेल तर अर्ध्या अर्ध्या फुटावर तुम्ही टोकन करू शकता.
हां. बरोबर.
बरेच शेतकरी आंतरपीक पण करतात आणि ते टोकन पद्धतीने करतात, तसं करू शकता.
बरोबर.
जर समजा तुमचं पूर्ण शेतच तुम्हाला कव्हर करायचं, आंतरपीक नाही, गादी वाफा किंवा सपाट वाफा आहे, तर दोन रोपामधलं अंतर जे तर ते अर्धा फूट आणि दोन ओळीतलं अंतर जे तर एक ते दीड फुटापर्यंत आपण जाऊ शकतो.
हं. बरोबर.
आणि अगदी आपण भेंडी किंवा जसे प्लॉट पाहतो भेंडीसारखे तर तसं तुम्हाला गव्हाचे प्लॉट दिसतील किंवा मक्याचा जसा प्लॉट पाहतो तसे दिसतील.
बरोबर. बरोबर.
परंतु मित्रांनो एक लक्षात घ्या, टोकन केली परंतु युरिया किंवा पाण्याचं नियोजन जर साधलं नाही तर फुटवे कमी येतील आणि फुटवे कमी येले तर आपल्या उत्पन्नाला फार मोठा फटका बसेल आणि पूर्ण जेवढं काही क्षेत्र आपण गुंतवले तेवढं आपल्याला त्याच्यातून उत्पन्न मिळणार नाही.
हां. हं, हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
तर ही बाब आपण पहिली लक्षात घ्या.
बरोबर. ज्या पद्धतीने आपण पेरणी अ, पेरणीचं नियोजन करणार आहे त्या पद्धतीनेच आपल्याला पुढचं नियोजन करायचं आहे जेणेकरून आपल्याला त्यातनं उत्पन्न मिळेल.
हो, करायचं. हां,
मग तेजस, आता समजा आपण टोकणी केली तर गव्हामध्ये मला वाटतंय पाण्याचं व्यवस्थापन हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, तर त्याबद्दल काय सांगशील?
ते खूप महत्वाचं. बरोबर. पाणी नियोजन करत असताना जसं मी उल्लेख केला, गव्हाला खूप पाणी लागतं.
हं.
आपण मागच्या एका व्हिडिओत चर्चा केली होती की मका आणि गहू पाणी घेणारी पिके, ह्या वर्षी पाणी उपलब्ध आहे, तुम्ही नक्की नियोजन करू शकता.
बरोबर. बरोबर.
परंतु थंडी जितकी जास्त पडेल तितकं तुमच्या उत्पादनाला तुम्हाला फायदा मिळेल. जर थंडी कमी पडली तर मग कदाचित तुम्हाला हरभरा परवडेल, अशी परिस्थिती होती.
बरोबर. बरोबर.
तर थंडी आणि पाणी दुसरं सूत्र पाण्याचं. तर पाण्याचं नियोजन करत असताना ज्या काही चार पाच मुख्य अवस्था आहेत पिकाच्या, तर पेरणी केल्यानंतर फुटवे निघण्याची अवस्था, त्यानंतर पोटरीत येण्याची अवस्था, लोंबी लागण्याची अवस्था आणि गहू चिकत असताना किंवा दाणे भरण्याची अवस्था, या चार पाच अवस्थांना पाणी कमी पडून द्यायचंच नाही.
बरोबर.
यावेळेस तर पाणी द्यायचं द्यायचं. पण मित्रांनो चार आणि पाच पाण्यावर गहू निघतच नाही, त्याहीपेक्षा जास्त पाणी गव्हाला लागतं.
हं.
तर आपण जे काळजी घ्यायची तर ती एवढीच घ्यायची की या पाच अवस्थांमध्ये पाणी कमी पडलं नाही. एकतर लोंबी किंवा दाणे चिकत आहेत, एकतर लोंबी लागत आहे, एकतर पोटरीत गहू आहे आणि दुसरं फुटवे निघत आहे. ह्या चार अवस्था आणि पेरणीनंतरची जी उगवण होत आहे तर या पाच अवस्थांमध्ये आपल्याला पाणी कमी पडून द्यायचं नाही. याहीपेक्षा जास्त पाण्याची गरज पडेल तसं तर आपण पाण्याचं नियोजन करू शकतो.
आणि जो मगाशी उल्लेख केला होता प्रथमेश यांनी की चपाती खायला मऊ यावी, तर मित्रांनो वाण कोणताही असो, चपाती मऊ आणायची असेल तर एक गोष्ट पाण्याच्या नियोजनात तुम्ही जर बदल केला तर ते साध्य होऊ शकतं.
हम्म.
तो काय बदल करायचा आहे, जे शेवटच्या टप्प्यात आपण जे पाणी देतो तर ज्यावेळेस लोंबी सुकायला लागते, लोंबी एक वीस पंचवीस टक्के ब्राऊन होते त्यावेळेस आपण पाणी बंद करतो, किंवा लोंबीचे जे काही तुरे आहेत तर ते ज्यावेळेस कोरडे पडतात त्यावेळेस आपण पाणी बंद करतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. तुरेत.
तर मित्रांनो तसं नाही करायचं, त्यावेळेस एक अतिरिक्त पाणी द्यायचं. पूर्ण लोंबी म्हणजे सत्तर ऐंशी टक्के लोंबी जोपर्यंत ब्राऊन होत नाही तोपर्यंत जर तुम्ही पाणी दिलं, ते शेवटचं एखादं पाणी जास्तच दिलं तर त्यामुळे गव्हाचा कलर गढूळ होतो, कलर शायनिंग येत नाही गव्हाला, चमकत नाही दाणे, परंतु त्याची चपाती खायला अगदी मऊ लागते.
हम्म. हम्म. हम्म.
तर हे सूत्र जर तुम्ही लक्षात घेतलं तर वाण कोणताही लावा, परंतु ते एक जादाचं पाणी आपण शेवटच्या टप्प्यात द्या, त्याचा फायदा तुम्हाला चपाती मऊ होण्यासाठी होईल. पण जर गहू तुम्हाला बाजारात विकायचा आहे, जसं की तुम्ही जास्त उत्पन्नाचा वाण लावलेला आहे आणि तुम्हाला घरी खाण्यासाठी, बरेच शेतकरी असंही करतात की घरी खाण्यासाठी एक वेगळा वाण आहे, म्हणजे एकवीस एकोणनव्वद वगैरे लोक निवड करतात आणि दोन तीन एकर क्षेत्र विकण्यासाठी लावतात.
हम्म. हम्म. वेळा लावतात. बरोबर, बरोबर, बरोबर,
जे विक्रीसाठी तिथं तुम्हाला हे शेवटचं पाणी जर दिलं तर त्याचा तोटा होईल की बाजारात तुम्ही ज्यावेळेस गहू घेऊन जाल त्यावेळेस तुमच्या गव्हाचं शायनिंग कमी असेल किंवा तो गढूळ रंग, डल कलर तिथं दिसेल.
बरोबर.
तर एवढी एक काळजी घ्या. हे पाण्याचं नियोजन जर साधलं तर तुम्हाला चपाती मऊ होण्यास आणि गव्हाच्या कलरला दोन्ही मेळ साधता येईल आणि आपल्याला उत्पादनही वाढवण्यासाठी मदत होईल.
अ, बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे अ, चार किंवा पाच स्टेप सांगितल्या पाण्याच्या, त्या तुम्ही नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून त्या क्रिटिकल स्टेजेस आहे जिथं गव्हाला पाणी लागतं आणि जर ते आपण दिलं तर आपलं उत्पन्न मेंटेन राहण्यासाठी मदत होईल.
बरोबर, हम्म. हो, मदत होते.
पण जर एखादं जर पाणी तुमच्या जमिनीच्या पोताप्रमाणे जर ॲडिशनल लागत असेल तर ते तुम्ही तिथं लोकली कॉल घेतला पाहिजे.
अतिरिक्त द्यायला तर ते आपण देऊ शकतो. हो
आता तेजस, हे झालं पाण्याचं व्यवस्थापन, पण मला वाटतंय गव्हामध्ये खताचं व्यवस्थापन पण तेवढंच क्रिटिकल आहे, ज्याच्यामुळे आपल्याला उत्पन्न वाढीसाठी मदत होते.
हो, अगदी बरोबर.
तर ह्या बाबतीत कुठल्या कुठल्या खताची तू रेकमेंडेशन करशील की जी शेतकऱ्यांनी वापरली पाहिजे?
गहू पिकामध्ये नत्रस्फुरद पालाशयुक्त खत आपण देतो आणि प्रत्येक वेळेस आम्ही सांगत असतो की पीक पेरणीच्या वेळेला खत द्या, जेणेकरून खत पिकाच्या दाण्याच्या खाली राहील आणि मुळाच्या कक्षात राहील.
हम्म. बरोबर.
मग दहा सव्वीस सव्वीस आता सध्या उपलब्ध आहे, एकोणीस एकोणीस आपल्याकडे उपलब्ध आहे, पंधरा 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 हे खत उपलब्ध आहे. यापैकी कोणतेही एक खत पन्नास किलो प्रति एकर आपण पेरणीच्या वेळेला द्यायचं. त्यानंतर ज्यावेळेस फुटवे निघायची अवस्था आहे, सगळी शंभर टक्के उगवण झाल्यानंतर जे आपण पुढचं पाणी देतोय त्यावेळेस आपल्याला युरियाचा डोस जो कमीत कमी पंचवीस किलो आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस किलो द्यायचा आहे, पण तो डोस देत असताना त्यासोबत झिंक सल्फेट आपल्याला द्यायचं आहे, कारण मका, गहू आणि भात ही जी काही तीन पिकं आहेत यांना झिंकची गरज खूप आहे आणि झिंक जर यांना वेळच्या वेळी जर मिळालं किंवा चांगल्या पद्धतीने मिळालं तर हे उत्पन्नाला कधीच ऐकत नाही.
हम्म. हम्म. बरोबर. बरोबर.
तर तो उत्पन्नात आपल्याला फायदा घ्यायचा असेल तर तो झिंक आपल्याला द्यायचा आहे, पाच किलो प्रति एकर प्रमाणे आपण देऊ शकतो, किंवा झिंक आणि सल्फर एकत्र कॉम्बिनेशन येतो तेही आपण तीन किलो प्रति एकर या पद्धतीने देऊ शकतो. तर मित्रांनो ह्या या दोन अन्नद्रव्याचं जे काही गरज आहे तेवढी पूर्तता केल्यानंतर आपल्याला उत्पादन चांगलं येईल. जर आपल्याकडे युरिया दुर्दैवाने उपलब्ध नसेल तर युरियाला पर्याय म्हणून आपण अमोनियम सल्फेटचा वापर करू शकता, जो की पंचवीस तीस किलो प्रति एकर. त्यालाही तिसरा पर्याय जो महाधनचं चोवीस चोवीस शून्य आहे त्याचा उपयोग करू शकता. ते का, तर ते लगेच लागू होतं, म्हणजे वापरल्यानंतर त्याचा तिसऱ्या चौथ्या दिवशीच आपल्याला रिझल्ट दिसायला चालू होतं, म्हणून चोवीस चोवीसचा वापर आपण करू शकता.
हम्म.
या दोन वेळ टप्प्यात जर खताचं नियोजन केलं तर आपल्याला उत्पादन वाढेल. आणि एक फवारणीतून नियोजन, ज्यावेळेस लोंबी लागत असते ती लोंबी लागत असताना तेरा झिरो पंचेचाळीस चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट, ज्यामध्ये परत एकदा झिंक येईल, फेरस येईल आणि बाकीचे बोरॉन सारखे घटक येतील ते, आणि त्याच्या सोबत एखादं ॲमिनो ॲसिड मग ज्यामध्ये आपलं टाटा बार असेल किंवा फॅन्टॅक असेल, इसाबियान असेल, सॅप्टॉल असेल, यासारखं जे काही ॲमिनो ॲसिड आहे तर तो एक घटक, या तीनची फवारणी लोंबी लागताना जर आपण दिली तर आपल्याला चांगलं उत्पादन येईल. अन्नद्रव्य पूर्ततेमध्ये असे तीन टप्पे आपण लक्षात ठेवले पाहिजे.
बरोबर. आणि जर जसं आपण आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं, जर तुमचं सोयाबीन सारखं पीक असेल आणि जर त्याच्यावर तुम्ही जर गहू लावत असाल तर मग ते जो सोयाबीनचा भुसा पडलेला आहे तो तसाच शेतात राहू द्या, फक्त त्याच्यामध्ये तुम्ही ट्रायकोडर्माची एक फवारणी करून घ्या मातीत मिक्स करून, जेणेकरून जे काही त्याचा पाला पडलाय तो व्यवस्थित कुजेल आणि त्याच्यापासून कुठल्याही बुरशीचा त्रास गव्हाला होणार नाही.
हो, गहू करताय बरोबर, गव्हाला होणार नाही, बरोबर.
आणखीन एक तेजस, आता खत नियोजन झालं, पाण्याचं नियोजन झालं, पण गव्हामध्ये जे मुख्य समस्या येते सगळ्यात पहिले म्हणजे तांबेरा आणि दुसरी मागच्या एक चार पाच वर्षा वर्षापासून एक काळ्या मावाची समस्या येते, तर ह्याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे?
हो, तांबेरा, मावा, बरोबर. या दोन समस्या तुम्ही ज्या बोलले की काळा मावा किंवा मावा कीड, तांबेरा, हे सगळ्यांना डोळ्यांना दिसतं.
हम्म. हम्म. हम्म.
मी तर याच्या पुढे जाऊन दोन समस्या बोलेल की एकतर गव्हाच्या मुळांजवळ पण एक मावा येतो, तो आपण दुर्लक्षित करतो, ते उत्पन्न घटवतं.
बर. बरोबर.
आणि बऱ्याच आपल्या शेतामध्ये जर आपण पाहिलं तर पाच दहा टक्के आपल्याला तपकिरी रंगाची खोडं दिसतात, जी की गव्हाच्या खोडामध्ये आळी येते.
बरोबर. बरोबर.
मित्रांनो, आतापर्यंत आपण मावा आणि म्हणजे सगळ्या गहू उत्पादकांना माहित होतं एक एम पंचेचाळीस आणि एक रोगर आणून फवारणी केली की गव्हाचं उत्पादन होऊन जातं, काही दुसरी फवारणीची गरज नाही.
बरोबर. संपला. येस.
त्यात पण काहींचा समज असतो की घरीच खायला करतोय तर फवारणी का करायची, तोही दुसरा एक समज असतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर मित्रांनो, ज्याचे रेसिड्यू कमी, ज्याचा पी एच आय कमी, तर ते तुम्ही वापरा, अवश्य वापरा आणि एक किंवा दोन फवारण्या गरजेनुसार करा. ज्यावेळेस तुम्ही खत टाकताय पहिलं त्यावेळेस त्याच्यामध्ये जो फिप्रोनिल जो दाणेदार घटक आहे तर तो तुम्ही वापरा, फर्टेरासारखा किंवा कोराजनसारखा जो दाणेदार घटक आहे तो जमिनीतून वापरा, जेणेकरून मुळाजवळच्या ज्या काही समस्या, कीड किंवा उदई असेल किंवा मावा असेल ती येणार नाही.
हम्म. हम्म.
तांबेरासाठी सगळ्यात स्वस्त हेक्झाकॉनेझॉल हा घटक आहे, क्वांटाप नावाने बाजारात मिळेल.
बरोबर.
त्यापेक्षा थोडासा ठीकठाक जो कार्बन डायऑक्साईड मँकोझेब आहे आणि त्याहून चांगला जर आपण दिला तर फॉलिक्युअर सारखा घटक आहे तर तो तांबेरासाठी खूप चांगला आहे.
हम्म.
त्या तीनपैकी कोणत्याही एकचा किंवा दोनचा गरजेनुसार आपण वापर करू शकतो. खोडकिडा टाळण्यासाठी क्लोरो आणि सायपरचं जे काही घटक आहे तर ते जर तुम्ही पहिल्या फवारणीत वापरलं तर त्यामध्ये तुमचं मावाही जातोय आणि आळही जाते, तर तो खोडकिडा आपल्याला टाळता येतो. आणि त्यानंतर माव्याची जर समस्या आलीच तर मित्रांनो प्रामाणिकपणे सांगतो, रोगारचेच रिझल्ट चांगले आहेत, भले त्याचा जो काही रेसिड्यू किंवा पी एच आहे तो जास्त आहे, परंतु रोगारचे रिझल्ट खूप चांगले आहेत.
हम्म.
रोगारचा वापर तुम्ही करू शकता. त्याला पर्याय मग दुसरा ॲक्ट्रा आहे, त्याला पर्याय इमिडाक्लोप्रिड आहे, परंतु रोगार हेच तुम्हाला माव्यासाठी खूप चांगले रिझल्ट देईल हे पण मला खात्री. तर या दोन फवारण्यांची आपल्याला आवश्यकतेनुसार गरज पडेल आणि त्या आपण निवडू शकता, त्याचा उपयोग करू शकता. फक्त लोंबी लागत असताना एक लक्षात घ्या, की या दोन्ही तिन्ही फवारणींमध्ये जर लोंबी लागत असताना स्पेशल आपण फवारणी करू शकत नसेल तर या दोन फवारणीत कोणत्या तरी एका फवारणीत आपल्याला चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आणि खास करून झिंक याची पूर्तता करायची, ती जर केली तर आपल्याला उत्पादन वाढीला फायदा होईल.
बरोबर.
मग गरजेनुसार आपण तीन स्वतंत्र फवारण्या करा किंवा या दोन फवारणीपैकीच कुठेतरी एकदा झिंक वापरा. चिलेटेड मिक्स मायक्रोन्युट्रिएंटमध्ये पाच टक्के झिंक येईल, किंवा जे आपण हे वापरतो चिलेटेड झिंकच वापरतो तर तेही तुम्ही स्वतंत्रपणे घेऊ शकता.
अ, बरेच शेतकरी असे म्हणतील, साहेब तुम्ही आता गव्हात सुद्धा जर फवारण्या करायला सांगितल्या तर कसं काय करायचं?
हो
पण त्यासाठी आणखीन एक पर्याय आहे, जेव्हा तुम्ही <laughs> खतं वापरताय त्यावेळी तुम्ही अ, त्या खतामध्ये जसं फिप्रोनिल सारखा घटक झाला तो तुम्ही टाकू शकता, किंवा इवन जर तुमच्याकडं थायमिथोक्झाम जे आहे ते सुद्धा तुम्ही दाण्याला चोळून टाकू शकता आणि ह्याच्यामुळे तुम्हाला तो जो तुमचा फवारणीचा खर्च आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते.
हो ते दाणे चोळून टाकू शकतो. हो बरोबर.
आता तेजस, अ, पाण्याचं नियोजन झालं, खताचं नियोजन झालं, अगदी कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचं पण नियोजन झालं.
हो.
पण सगळ्यात महत्त्वाचं अजून एक समस्या शेतकऱ्यांना येते, जेव्हा हार्वेस्टरनं गहू कापतो ना तेव्हा हाईट काय ठेवायची साहेब, कारण गव्हात माती जास्त होती. <laughs> तर त्यासाठी काय सांगशील?
जे काय म्हणतो ना आपल्या शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेस आपण पाणी जर दिलेलं असेल तर आपली जमिनीत जी काही मोकळी माती कमी राहील आणि थोडीशी ती कॉम्पॅक्ट राहील.
हम्म, हम्म, हम्म. हा, बरोबर.
शेवटच्या टप्प्यात पाणी देऊन काय म्हणतो ना वापसा, यंत्र चालण्या इतका वापसा आला की लगेच तुम्ही मळणी जर केली तर तिथे एक तुम्हाला मातीचं प्रमाण कमी होईल.
हम्म. हा.
आणि जे आपण आत्तापर्यंत नियोजन सांगितलं की टोबून लागवड करा किंवा पेरणी करा, फुटव्यांची संख्या वाढवा, ते जर असेल तर गव्हाची उंची एकसारखी मिळेल आपल्याला प्लॉटची.
बरोबर. बरोबर, बरोबर,
आणि ती उंची आणि त्यात पण थंडी पण थंडी जर मिळाली, बऱ्याच वेळा काय होतं थंडी मिळत नाही, मग गव्हाला एक ताण येतो आणि कोणत्याही पिकाला ताण आला की ते पीक काय करतं त्याच्या पुढच्या जी काही पिढी आहे ती पुढची पिढी जन्माला घालण्यासाठी धडपड करतं, मग ते छोट्याच गव्हाला लोंबी लागण्याची समस्या येते.
बरोबर. हम्म. हम्म. स्टेजमध्ये जाते. करेक्ट. बरोबर. बरोबर, बरोबर.
तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हे मळणी यंत्राने माती होणं या त्या गोष्टी घडतात.
बरोबर.
परंतु चांगली वाढ असेल म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कमरे इतका तरी गहू आपला लोंबीचा गहू असला पाहिजे, तर आपल्याला ही समस्या बाकीच्या येणार नाही.
कमरे. बरोबर.
हे नियोजनाचा भाग आहे, तो जर आपण साधला तर निश्चितच ही समस्या आपल्याला येणार नाही.
अ, त्यात आणखीन एक मी सांगेन, जेव्हा तुम्ही हार्वेस्टर लावताय तर त्या हार्वेस्टर शक्यतो जमिनीपासून दीड फूट वर लावा, जेणेकरून त्याचं कटिंग होईल.
हो हो
फक्त शेतकऱ्यांना त्यात समस्या काय येते साहेब, मग शेतात अ, भरपूर काडं दिसतात आणि त्यासाठी साधा पर्याय करायचा आहे, जेव्हा गव्हाचं पीक काढून होईल आपलं त्यानंतर त्यात रोटर चालवायचं, जेणेकरून जे काही बायोमास त्यात तयार झालंय ते परत जमिनीमध्ये जाईल आणि परत आपल्या पुढच्या येणाऱ्या पिकासाठी त्याचा अ, उपयोग होईल.
बरोबर, ते जमिनीत जाईल, उपयोग
तर त्या अशा हिशोबानं जर आपण ह्याचं नियोजन केलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं गहू निघेल. त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त अ, ग्रेडिंग पण करावी लागणार नाही, त्यात अ, निवडावं पण लागणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं मार्केटला नेऊ शकतो.
त्रासदायक हे होणार नाही. हो
तर तेजस, ह्याच्याशिवाय काही क्रिटिकल आहे का जे गव्हामध्ये लोकांनी केलं पाहिजे आणि त्याचा आपल्याला फायदा होऊ शकेल?
नाही, या दोन तीन गोष्टी आहेत. त्यानंतर जे काही मग पोस्ट हार्वेस्ट मॅनेजमेंट म्हणजे गहू जसं तुम्ही सांगितलं सॉर्टिंग ग्रेडिंग करणं, चांगला सुकवणं, त्यानंतर तो साठवणं, या त्या बाबी आहेत.
हम्म. बरोबर.
शेतकरी त्यांच्या स्किलप्रमाणे करत असतात. काही शेतकरी विक्रीसाठी लगेच नियोजन करतात.
बरोबर. हम्म.
तर हरकत नाही. पण मित्रांनो, आता परत एकदा जी गोष्ट बियाण्याच्या निवडीच्या बाबतीत आपण घरातलं साठवलेलं बी पेरतोय का, तर ते पेरत असेल तर नियोजन आपल्याला जसं आपण पाहिलं की शंभर दाणे घेऊन बारदानात भिजवून आपल्याला त्याची उगवण क्षमता तपासायची, ती तपासा.
हं. हं, हं.
ती जर चांगली आली तर आपण कदाचित तीस एक किलोपर्यंत बी पेरा, जर ती कमी आली तर चाळीस किलोपर्यंतही जावा.
बरोबर. हं.
विकतचं जर बियाणं आणलं तर रिसर्च जे वाण आहेत, जे आपण नावं सांगितली ते वीस किलो पेरा, आणि जे काही हायब्रिड वाण आहे तर ते अगदी पंधरा किलो बारा किलोपर्यंत तुम्ही टोवा आणि त्यातून तुमचं उत्पादन वाढवा.
हं.
या सगळ्या बाबी साधत असताना आपल्याला खर्चावर नियंत्रण ठेवायचं आणि उत्पादनात कुठेही तडजोड नाही करायची, या दोन्ही आपल्याला चा मेळ घालायचा आहे. त्या अनुषंगाने आज गहू या पिकाविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओतून पाहिली. मित्रांनो, ही माहिती नक्की आपल्याला आवडेल. आपण हा व्हिडिओ लाईक करा, इतरही आपल्या गहू उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपले जे काही प्रतिसाद असेल किंवा आपले जे काही भावना असतील, आपले जे काही प्रश्न असतील तर त्या प्रतिक्रिया आपण कमेंटच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका. तूर्तास थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.